नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत हॉटेलसारखी काजू करी, तीही घरच्या घरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, त्यासोबत दोन चमचे काजू आणि दोन चमचे मगजबी घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला पाण्यामध्ये घालून उकळून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये सर्वप्रथम आपण कांदा घालून घेऊया, त्याचसोबत काजू घालायचा आहे. इथे तुम्ही काजू किंवा मगजबी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे भिजवलेल्या तिळाचा देखील वापर करू शकता. यामुळे देखील भाजीची चव अगदी चविष्ट लागते. त्याचसोबत आपण मगजबी देखील घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे दोन तीन मिनिटे गॅसवर उकळून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटे आपण उकळून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान असा उकळलं गेलेलं आहे. आता आपण थंड करून घेऊ. तोपर्यंत इथे टोमॅटोची प्युरी तयार करून घ्यायची आहे. इथे मी टोमॅटोच्या फोडी घातलेल्या आहे. आलं आणि लसूण देखील घालून घ्यायचं आहे. याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. छान अशी आपली टोमॅटोची प्युरी तयार झालेली आहे. आता आपण उकळून घेतलेला कांदा, काजू आणि मगजबी मिक्सरला बारीक करून घेऊया. यामुळे भाजीची चव अगदी चविष्ट लागते. छान अशी बारीक पेस्ट झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण पुढची तयारी करू. इथे मी तीन चार चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचा आहे आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा छान गुलाबीसर रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा देखील छान परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. इथे मी थोडीशी हळद घातलेली आहे. चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि किचन किंग मसाला एक चमचा घालायचा आहे. यामुळे भाजीची चव अगदी हॉटेलसारखी लागते, त्यामुळे आवर्जून घाला. आता टोमॅटो प्युरी घालून घेऊया. आता आपल्याला हे तेल सुटेपर्यंत छान टोमॅटो प्युरी परतून घ्यायची आहे. छान अशी आपली टोमॅटो प्युरी परतून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपण कांदा, काजू आणि मगजबी यांची पेस्ट घालून घ्यायची आहे. यामुळे भाजीची चव अगदी चविष्ट लागते, त्यामुळे ही स्टेप करायला विसरू नका. छान असं आपल्याला हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
हे छान परतून झालेले आहे. आता यामध्ये घरच्या दुधावरची साय दोन ते तीन चमचे घालायची आहे. यामुळे अजूनच भाजीची चव टेस्टी होते. तुम्ही पाहू शकता छान असा आपला मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये तळलेले काजू घालून घ्यायचे आहे. काजू घालून छान मिक्स करून घेऊया. आता आपल्याला कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्यानुसार इथे पाणी घालायचं आहे. ही भाजी खूप जास्त पातळही नसते, त्यामुळे आपण ही मध्यमच ठेवूया आणि चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीची चव अजून टेस्टी होण्यासाठी आपण इथे कसुरी मेथीचा वापर केलेला आहे. कसुरी मेथी छान अशी बारीक चोळून घालायची आहे. तयार आहे आपली काजू करी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हॉटेल स्टाईल काजू करी घरच्या घरी तयार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.